या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जय शिवराय. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आताच हाती आलेल्या या सूत्रांनुसार सुमारे तीन लाख टन कांदा निर्यात करण्यास केंद्र सरकारनं परवानगी दिलेली आहे. सातत्यानं संसदेमध्ये, संसदेच्या बाहेर आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे असतील, मी असेल, जो कांद्याची निर्यात बंदी उठवण्याचा जो सातत्यानं हा आवाज उठवत होतो आणि त्याचबरोबरीनं कांदा उत्पादक शेतकरी ज्या पद्धतीनं आक्रमक होऊन आपली बाजू मांडत होता, या दबावाचा हा नक्कीच एका अर्थी विजय आहे. परंतु केंद्र सरकारनं हा निर्णय घेत असताना काहीसा उशीर केलाय, ही सुद्धा गोष्ट नमूद करावी लागेल, कारण मार्च महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे कांद्याचे दर हे खाली येतात आणि आत्ताही या निर्यात बंदीमुळे ज्या कांद्याला जवळपास चाळीस पंचेचाळीस रुपये भाव मिळत होता तो अवघा दहा बारा रुपयांपर्यंत खाली आलेला आहे. आणि आता निर्यात बंदी उठवल्यानंतर खरोखर किती फायदा हा आपला कांदा उत्पादक शेतकऱ्याला होणार हा सुद्धा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं सर्वसामान्य शेतकऱ्यांची ही बाजू ऐकली याबद्दल धन्यवाद, परंतु त्याचवेळी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान आपण आपल्या या निर्णयानं केलेलं आहे, ही गोष्ट सुद्धा विसरता येणार नाही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.